आत्ताच आपण सगळ्यांचे सर्वांचे अ, इथं पारितोषिक देऊन कबूल केलेलं आहे. सर्व अ, पालक आणि विद्यार्थी यांचं सगळ्यांचं अभिनंदनच आहे. आता फक्त मी एक सांगेल, आता पालक आहेत म्हणून सांगते जस्ट. आता ही तर खूप छोटी मुलं आहेत. ह्या छोट्या मुलांच्या वयामध्ये आता असं असतं की आपण विचारतो सहज, तुला मोठेपणी काय बनायचंय रे? मग कोण सांगतं मला डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला शिक्षक व्हायचंय. बरेच त्यांच्या पुढे आता खूप सारे ऑप्शन असतात. परंतु पालकांना मला एक जस्ट हे सांगायचं आहे की तुमच्या मुलाला जे काही तुम्हाला बनवायचं असेल, तुमच्या डोक्यात तर असेल की हा मला हे बनवायचंय वगैरे, पण तुम्ही हे लक्षात घ्या की त्याला काय बनायची इच्छा आहे, त्याची आवड कशात आहे. कशातही असू शकते. एखादा ड्रॉइंगमध्ये आवड असू शकते, एखाद्याला स्पोर्ट्समध्ये असू शकते, एखादा अभ्यासात एकदम चांगला असू शकतो. पण मुलांवरती जास्त बर्डन करू नका, मुलांच्या कलेनं घ्या. आणि प्रत्येक मूल हे वेगळं असतं. एखाद्याचा मुलगा वर्गात पहिला येतोय म्हणून आपला पण पहिला चाललं पाहिजे असं काही नाहीये. तो कदाचित दुसऱ्या ह्याच्यात चांगला असेल, तर तसं बर्डन करू नका. मुलांच्या आवडीच्या क्षेत्रात त्याला करिअर करू द्या आणि जे काही करेल तो ते पॅशनेटली करेल. कारण की तुम्ही उगीचच ओढून ओढून ताणून एखाद्याला डॉक्टर बनवाल, पण त्याला जर इंजिनियरच बनवायचंय तर उगीच एखाद्या तो डॉक्टर बनल्यावर त्या पेशंटच्या हलवायचं काहीतरी, त्यामुळे असं नको. तर मला हे म्हणायचं की मुलांच्या अ, कलेनं थोडंसं घ्या, त्यांच्यावरती बर्डन करू नका, त्यांना अ, ताणतणाव देऊ नका. आणि पालक म्हणून, म्हणजे मी सुद्धा पालक ह्या भूमिकेमध्ये आहे आज, तर अ, म्हणजे तुमच्यासारखीच माझी पण गत आहे की हा बस अभ्यासाला कर, हे कर, ते कर, असं करायचंय, तसं करायचंय. मी पण बर्डन देते. सांगणं सोपं आहे, बर्डन देऊ नका. पण खरंच आपण सगळे मिळून हा प्रयत्न करूयात की आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य असेल. आणि उज्ज्वल भविष्यासाठी पहिल्यांदा हे महत्वाचं आहे की शिक्षण तर आहेच, शिक्षण तर आहेच, परंतु शिक्षणासोबत संस्कार देणं सुद्धा गरजेचं आहे. कारण एखादा मुलगा खूप हुशार आहे वर्गात, टॉपर आहे, पण तो बाहेर जाऊन शिव्या देतो, तर ह्याला काय अर्थ आहे का? नाहीये. तर शिक्षणासोबत सुसंस्कार खूप महत्वाचे आहेत. म्हणजे सुस सुशिक्षित असण्यापेक्षा सुसंस्कारित असणं ही आजच्या काळाची गरज आहे असं मला वाटतं. कारण की आपल्या सगळ्यांच्या घरी मुली आहेत, मुलं आहेत, तुम्ही बघताय आजकालची कंडिशन कशी आहे. तर आपल्या मुलांना शिक्षणासोबतच चांगले संस्कार सुद्धा आपल्याला द्यायचे आहेत. आणि अचिव्हर्स अकॅडमी नेहमी या गोष्टीमध्ये मी पाहिलेलं आहे की चांगल्या पद्धतीनं मुलांवरती संस्कार सुद्धा करत असते, शिक्षणासोबत संस्काराचे सुद्धा धडे देत असतात. त्यामुळे खरंच खूप चांगल्या पद्धतीनं तुमचं काम चालू आहे. मी मागच्याच महिन्यात जव्हारला गेले होते, तेव्हा मुकणे वकिलांकडे गेले होते, तेव्हा त्यांच्या मॅडम भेटल्या, त्या म्हटल्या मॅडम जव्हारमध्ये सुद्धा अचिव्हर्सची शाखा आम्ही म्हणजे लिटरली की नव्हती आमच्याकडे, पण आम्ही सुरुवात करण्यासाठी प्रयत्न केले, कारण की विक्रमगडमध्ये त्याचं इतकं चांगलं काम आहे आणि त्याचा मग जव्हारमध्ये सुद्धा त्यांनी शाखा आता सुरू केलेली आहे. तर उत्तरोत्तर तुमच्या अचिव्हर्स अकॅडमीची सुद्धा अशीच प्रगती हो आणि असेच सगळे आमच्यासारखे पालक समाधानी हो तुमच्या सगळ्या कार्याने आणि आमच्या सगळ्यांच्या म्हणजे पाल्यांना त्याचा खूप खूप फायदा हो. आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.